तेच म्हणणार आहे की झालं.
मुदखेड पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका सहा वर्षीय चिमुकलीवर त्याच गावातील नराधमांनी अत्याचार करून निर्घृण खून केला होता. पीडित परिवाराची खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी भेट घेऊन सदर प्रकरण फास्टट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना कडक शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करणार असल्याची प्रतिक्रिया चिखलीकरांनी दिली.
अशा नराधमाला काय त्याची शिक्षा झाली पाहिजे.
भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस लक्ष्मणराव ठक्करवाड, जिल्हा परिषद सदस्य गणेशराव पाटील शिंदे, माधव पाटील देवसरकर, अशोक पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हैसाजी भांगे, भारतीय जनता पार्टी तालुकाध्यक्ष बालाजी खटिंग, गणेशराव येळणकर, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष शंकर मुतकलवाड, सदा पाटील पुयड, मंगेश कदम यांच्यासह यावेळी अनेकांची उपस्थिती होती.
नाही, भावना कुटुंबाच्या आणि गावकऱ्याच्या अतिशय तीव्र आहेत. जी घटना घडली ती अंगाला शहारे आणणारी आहे. चमच्यानं दूध पिण्याच्या दिवसामध्ये जर अशा पद्धतीचा नराधाम कोणी निर्माण होऊन लेकराची अशा वाईट क्रूर पद्धतीनं हत्या करत असेल तर ती सगळ्या राज्याला काळीमा फासणारी गोष्ट आहे. कुटुंबाच्या तर भावना तीव्र राहणं, पण पूर्ण गावकऱ्यांच्या भावना देखील अतिशय तीव्र आहेत. या संदर्भामध्ये माझं राज्याचे गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब हा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे याच्यासाठी बोलणं झालं आणि त्यांनी ही गोष्ट तत्वतः मान्य केली आणि त्यांच्या पण भावना ह्याच आहेत की अशा पद्धतीच्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. शेवटी न्यायदेवता आहे, परंतु आपल्याकडे एक मनोधैर्य योजना आहे, त्या योजनेमधनं या कुटुंबाला जास्तीत जास्त आर्थिक मदतही मिळाली पाहिजे. आणि हा जो तपास आहे तो आता उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्याकडे दिलेला आहे. याच्यातले दोन गुन्हेगार आज पकडण्यात आलेले आहेत. उपविभागीय पोलीस अधिकारी त्यामुळेच इथे येऊ शकले नाहीत, परंतु हा खटला फास्ट ट्रॅकवर चालणे, अशा पद्धतीचा नराधाम पुन्हा इकडे निर्माण होऊ नये याच्यासाठी प्रयत्न निश्चितपणाने राहणार आहेत. कुटुंबाची अवस्था खूप वाईट आहे, त्यांना राहायला घर पण नाही.
विशेष बाब म्हणून त्यांना घर मिळवून द्यायचा प्रश्न असेल, कारण घटना तर झाली, परंतु या कुटुंबाला सावरण्याची आवश्यकता देखील आहे. आपण बघितलं की त्या चिमुकलीच्या आईची, वडिलाची, आजोबाची, आजीची, त्याच्यासोबतच गावकऱ्याची देखील मानसिकता काय, आणि यांना जर यांच्या मानसिकतेला न्याय द्यायचा असेल तर त्या नराधमाला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही भावना आहे आणि माझा देखील त्या दृष्टीनं प्रयत्न राहणार आहे.
सर, गावकऱ्यांची.